सगळी का पाणीच पाणी आहे.
अशी फिरवायला मोटर.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर 3 दिवस झालं लगातार पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे जी मोटर आहे ती मोटर पाण्यातून बाहेर आणायची म्हणून आम्ही निघालो सकाळ सकाळ रानात. आणि पावसामुळे गोट्यात लय पाणी शिरलंय, त्याच्यामुळे एकच जनावर गोट्यात बसते म्हणून गाईला गोट्यात ठेवलंय आणि ह्या दोघांना अंगणात आणलंय. त्यात त्यांना इकडे आणताना कृष्णा लय उधळली, त्याच्यामुळे ती अख्खी चिखलानी भरली. आणि कृष्णा शेटच्या डोळ्याला चिकोल कसा काय लागलाय ते तर काय कळना, पण गडी डायरेक्ट डाकूच दिसतोय र. पण ह्या चिखलानी माखलेल्या बाळांना आपण उद्या धुवू, त्याच्या आधी रानात जाऊन मोटर बुडायच्या आधी तिला वर काढून घेऊ. गाडीत चावी घे ना.
पुढे गाडी चावी द्या.
बाबा पण.
वातावरण कसलं आलं होय?
रात्रभर पाऊस चालू आहे.
काका द्या आपलं.
अक्षरशः
त्यांना गोटा असून कस काय गोट्यात अख्खं पाणी शिरलं का?
आता गोठ्यात सगळं पाणी शिरलं गोठ्यात, त्यामुळं त्यांना दोघांना आत बांधलं.
त्यांना दया नाही, ब्लँकेट टाकाय पाहिजे अंगावर.
गाईला उलट तिकडं बंगल्यात नेऊन बांधणार आहे गाई.
त्या साड्या
अरे तुमची जनावर ऐकलं का? तुम्हाला दया नाही ह्यांची जनावर सांग बरं कशी.
दया दया नाही मग काय साठी बांधलं इथं?
अरे हे तुमची जनावर अक्षरशः हर्षा अशा रात रातभर पावसात अशी कार काढली.
अय हा नाही नाही हर्षा, दया दया ह्याला दया नाही म्हणत तर काय म्हणतात?
मी त्याला काय त्याचा अंगावर टाकाय पाहिजे होतं का नाही?
तुमच्या काय का? हा काय अंगावर
तो अंगावर ओझडी
ते बघ अंगावर टाकून दाखव मला. चल
ते अंगावर ठेवणार आहे का जनावर?
चालतंय. आपला वडापाव पावसा पाण्याचा लईच चमकायला लागलाय र, पण रानात गेल्यावरती पक्का एक एक किलो चिखलानी भरण. चल डबे
इकडे कुठे गाडी इकडे
कुठे बाबांनी इकडे आणले. चला पाऊस पाण्याचा रानातून काय मग आता काय
हा
कसा आलाय आता हळू आपण
हा आपण गाडी देऊ ना हळू का? ओय तात्या दिसून का जीव तुम उलटी पलटी झाली असं माहिती आता.
तर पावसाच एवढा आहे की सगळीकडे नुसतं पाणीच पाणी दिसतंय, जिकडे बघन तिकडे नुसतं पाणी वाहतंय. जर्किंग घालायचं होतं पण म्हणलं आता गेल्या आंघोळच करायची, मग कायला घालायचंय. <laughs> मग तो पारश आंघोळ केलती होय.
डबल टाइम आंघोळ होणार आहे. सकाळी कॉलेजला जाताना आंघोळ केली.
कॉलेजला निघालो होतो आणि सुट्ट्या माहित नाही ह्याला.
मेसेज
तर आता आम्ही हा वासा का घेऊन चाललोय की त्याला मोटर बांधली की तिघा चौघांना सोबत उचलता येते.
इकडून येतो, इकडून येतो.
चल लवकर.
नाही नाही, पण वड्याला हे पाहिजे म्हणजे.
तर आता हे कसलं पाणी आहे? तर हे वाड्याचं पाणी आहे. डोंगराचं आणि वावराचं जास्त झालेलं पाणी वाड्याला येतं आणि वाड्याने ते नदीला जातं. तर मला पण आता नदीला जायचंय, पण नेमकं मध्ये रस्ता आलाय आणि माझ्या खांद्यावर वासा म्हणल्यावर जवळ रस्ता मोकळा होत नाही तोवर मला पडायला जाता यायचं नाही, नाही तर अचानक एखादी गाडी यायची आणि वाशाला धडकून मला हेलिकॉप्टर करून निघून जायची. पट्ट्या सांगून दिलं. दहावीच्या बॉडीगारला सुट्टी घ्यायला लावली आम्ही खास हे काम करायचंय म्हणून. आता बघू दे किती मोटर बाहेर उडीतोय.
सर पडलो ना तू.
पडला की डायरेक्ट मोबाईलच तुटला.
येड्यापाना करू नको तू एवढा ऐक ना, एवढा फेमस झालाय, तातडीने मोबाईल घ्यायलाच लागेल कोणते.
धर ना आता 5-10 मिनिटं. मला व्हिडिओ काढत होती.
अयो.
जपतंय का नाही काळे? तर पावसाळ्यात शूटिंग काढताना सगळ्यात मोठं टेन्शन घसरा घसरीचं नाही तर मोबाईलच्या लेन्सचं असतं. त्याच्यावर एक थेंब पडला की शूटिंगच चांगली येत नाही. मग त्याला नुसतं असं पुसायला लागतं आणि मग शूटिंग काढायला लागतं.
तात्या, बाबा,
कोणती कुठे रे?
समोर
तिथं पण वाडा तिथलं पण पडलंय झाड ते.
झूम व्हायना.
वाडा तिथली पण बाबळ पडली.
ते झाड आहे ना, काड काड वाजलं तर घालते अजून.
मुळे सगळी म्हणतात हर्षाला अक्कल नाही, त्याला भरायला होत. कोणती रे दादा?
त्याचा IFC code आहे का, ते सबमिट होत नाही.
ती अलीकडे ती त्याच्या इकडचं, हा ती पाण्यात आलेलं.
आहे ते कोण?
हा हा ती.
बँकेचा IFC code असतो ना,
हो, आत्ता पडलेत काही.
कोणत्या बँकेत आहे?
हा आत्ताच वाजलं ना काड काड खाली.
महाराष्ट्र बँकेचा आहे ना, तो IFC code आहे, तो टाकायला लागतो ना फॉर्म भरतानी.
हा.
तो टाकला आणि ते काय म्हणते, तुमचा तो कोड ऑलरेडी भरलेला आहे म्हणून.
बाबा एक काम
माझं पण झालं.
OTP आला का?
जा तिकडून.
कसला हा तो आला 12 इंची.
ते कुणाला द्यायचं?
पावसाचा वेळा साप उभला जमिनीत जाऊन बसतात, खाली नाही येत.
ते हमी पत्र आहे का सागरच्या बॅटने,
तू बोलू नको, आजीच्या फॉर्मचं वाटलं करून ठेवलंय.
ते स्टॅपलर करून द्यायचं.
त्याच्यावर विश्वास नको ठेवू संदीप भाऊ.
फोटो लागतो नाही चिपवायला हमी पत्र.
ए त्याच्यावर नको विश्वास ठेवू, ते काही सांगत नाही.
ज्याचा फॉर्म भरलाय त्याचा
मा फॉर्म भरत तर नाही, काहीच होत नाही तेव्हापासून.
तो प्रॉब्लेम आहे.
निघलं का खालचं? ते म्हणलं बुडली काय ना मोटर. खाली आल्या मोटर
कुठे आहे मोटर आता?
काय भीमाचं पाणी जर असतं ना आता परत तिकडे पाणी गेलं असतं. बरं भीमाचं पाणी नाही
येईन येईन, पण इथपर्यंत पाणी येईन लवकरच.
धरणाला आहे ना, धरणांचं आत पाणीच नाही, हे सगळं याचं आहे पाणी.
नाही ना, इंद्रायचं नाही तेवढं.
पावसाचं.
हा धरणाला ओव्हरफ्लो झाला ना मग पाणी लय वाढत का
हे ना इंद्रायचं पाणी, इंद्रायचं पाणी नाही एवढं पडत. इंद्रायचं पाणी ना ज्यावेळेस बामाचं पाणी बसत नाही ना दोन्हीच, त्यावेळेला मग इकडे पसारा चलतंय.
हा हम्म हम्म मग इथपर्यंत पाणी यायचं नाही का? येईन की, बरोबर असं नाही.
येऊ शकतंय. अरे आता ईदभर वाढलंय,
येईन ना, वाढणार इथपर्यंत येईन. लय वर नाही तेव्हा एकदा पाणी तिथे पर्यंत नाही का तिथपर्यंत आलं पाणी.
हा
तेव्हा ते खोका बेशी मोटर ठेवली होती.
हे आत्ताच खोक्यापाशी ठेवू आपण, लय जडी.
नाही एवढं जात नाही पाणी, भीमाला पाणी यायला ना.
नेऊन तिथं ठेवायची निम्म्यात.
भीमाचं अजून तर
जाऊ येईन तेव्हा वाढवायची.
वाटलं की त्याला रशील ते तसंच ठेवायचे.
किती वजन असेल बरं तात्या मोटरचं?
बरोबर असेल.
तरी 100
काय माहित किती किलो असतं अवघड.
पाणी अजून.
मोटर वाढत चला आता.
ते पाईप तिकडे दाब आणि ते पाईप पहिला बांध.
गाडी सावघाटला पण उचलत नव्हती.
जुनी लय जड मोटर होती, ही तरी हलकी.
सावघाटला पण उचलत नव्हती. हे कमी कमी दोघं हलवतात तरी तिथं हलतच नव्हती.
हर्षा, अक्षरशः आमचा गाम निघायचा वर नेतानी.
तिकडून दोन तीन, इकडून दोन तीन, तरी ना टिकवीट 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 न्यायला लागायची. एवढी जड मोटर होती. इथे डबल वादन तिचं.
तुम्हाला काय माहिती आमचा काळ किती बेकार होता हर्षा. तुमच्या काळात आल्या हलक्या मोटरी.
दोन पुढे थांबा, दोन मागं थांबा.
चला आता
पुढे जा.
मोटर उचलाय सुरुवात. हर्षा, मी पुढे थांबतच नाही होत पाणी, स्क्रीनला पाणी लागलं ना.
दगडी घे, दगडी घे.
पप्पा, दगडी ठेव चारी बाजूनी.
अशी फिरवा मोटर.
वतल टाक आणि नंतर पत्रा लाव.
नाही नाही, ही अशी फिरून इकडे करू. मोठा घे, मोठा घे.
मोठा दगड ठेव. हर्षा, जात नाही ते आता मोठं डबकं आहे, उडी मारायची बरं का तू. वर किती चालल्या त्या.
घे सोडायचं.
नाही वाच त्याच्यात.
चला.
तिथं हे ना आणलं मॅडम.
हे किती हर्ष गेर ना ते.
आणलेत ना त्यांनी.
चला जायचं त्या.
हा, आता काय नाही, आता लय पाणी जर आलं ना मला वाटलं ना तरच जा, नाही तर मग
हा.
बाहेर उचलायचे धर नाही.
हा, तो एकट्याच्या खांद्यावर नेशीन.
मला दगडी रुपला माहिती आहे का?
<laughs> तू खरं हर्ष, नंदी नंदी बैल नाही ते नाही का असं बैलांच्या अंगावर लय वाजून दिलं, बैल कशी अशी वाकडे तिकडे वाकडे तिकडे.
ते काय होतं त्या बघ, साईड होता माझ्या साईडने लई मोठी दगडी होती.
हा.
मा पाय घसरायचा, मग चप्पल काढली तर दगडी रुतायला लागलो. तर अशी माझ्यासारखी कष्टाळू पोरांच्या चप्पला तुटून पडली.
हर्ष बाळा, ती माई चप्पल आहे, तुही नाही नारवड्या कष्टाळू पोरांच्या चप्पला. मानगोळांना कधी वावरात आलं का हर्ष? डबक्यात उडी मारसल्या. कुंड आहे बबे हा. आपले पूर्वज जेव्हा नदीला पाणी संपायचं तो असे कुंड करून आंघोळ्या करायची. मारचाल कुंडात आंघोळ. इकडे इकडे कॅमेरा पुसू दे थोडा.
ते काय माहिती मी
काय? हा, वाच वाच वा करता हर्ष, इथं काही बुडत नाही, आम्ही आहे.
ते लहान पोर नाही का अशा बारीक याच्यात वरडत कसं लोळायचं वाकडं.
<laughs> हा बाबा चल ये.
आणि तिथल्या त्या वरच्या वरच्या डबाडात.
वरच्या डबाडा सांगतोय ना.
फक्त फक्त एवढं लक्षात ठेव, या दबाडात कोणतरी कार्यक्रम करून गेला असून. <laughs> हे दबाड लय गाणे.
डबाड नाही, सगळंच गाणे.
<laughs> ही डायरेक्ट आहे ना भाऊ, सरकारी मान्य इथं टॉयलेट करून टाकलेले लोकांनी.
आणि आता ती वरती आल्यात का त्यांचं हे टॉयलेटच झालं.
हा, <laughs> एक गेलं की एक येत नाही तिथली हे करायला.
त्या डबाडात वाहून जात हरच्या फोटो का.
हे हर्षा, खरं खरं लय व्हायरल होईल मग तुला माणूस की नाही राहिली.
अयो अयो म्हणायचं वाचा.
जा ना जा, कर ना कर ना हर्षा, म्हणजे अयो वाचवा वाचवा. स्वयं बचाव नाही, स्वयं तिकडे पोच जाईन.
सगळी का पाणीच पाणी आहे.
खारून ना तिला पाणी आलंय म्हणायचं पुरायला खारून.
तर आश्रय मोटरवर घेऊन झालीत. आता जर चुकून पाणी वाढलं लई तरच काढायला लागा, नाही तर गरज तर नाही. मग आता घरी जातो, पहिले आंघोळ करतो. आता आंघोळ करायची गरज तर नाही, तरी करायला लागा. आपण काय हर्ष आहे का असं भिजल्या आंघोळ लगेच कॅन्सल करायला? गोट्यात जायचंय.
कुठलं?
हा हा हा.
कामाला तरी ठेवला.
<laughs> हर्षा, हर्षा रोज काय ए डब्या एवढं एवढं काम नाही करू लगेच. आता भिजलोयच आम्ही. हर्षा, आम्ही आमच्या चुलत्याची काम अशी डंकेच्या चोटवरती करीत होतो, डंके की चोटवर. चुलता म्हणला ना ओमकार, उकांडा व्हायचा एकट्याने उकांडा व्हायला तर आम्ही एकट्याने. तुला लाज वाटल्या पाहिजे, एक नुसतं गामेल नाही टाकताल तुला चुलत्याचा. हो, लय वेळा सांगितलं मी, शिस्तीत राहायचं तू.
आपलं घर गाव.
तेवढं आहे. बॅटरी लो कुणाला सांगून तू बॅटरी लो म्हणलाय? आई हर्षा, लय गाणे, लय गाणे, चल लवकर हर्षा, लय गाणे.
गाव.
नाकल आता दूध पण यायची नाही तुला पावच्या पाण्याची फुलं. इकडे चल. कॅल्शियमची कमी झाली का तर? कॅल्शियम, कॅल्शियम बाईचा कसा खुराक चालू आहे कॅल्शियमचा. आखी वल्ली झाली चिमणी. पुसून काढतो काही नाही तरी 5 मिनिटात आणि मग व्हिडिओ चालू करतो. होय होय, तुला आता प्लॅस्टिक खाऊन काय भेटत? देऊ का ठोक्यात देऊन? देऊ देऊ का ठोक्यात देऊन? देऊ देऊ का ठोक्यात देऊन? कसलं कायच नाटक करते. एक बादली चाटे ती, एक प्लॅस्टिक खाती, एक तिकडे गावात बांधाय खायला टाकली.